नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईड तर्फे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत पालखेड मिरची या गावी. अं, नमस्कार प्रदीप भाऊ.
नमस्कार.
तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा.
माझं नाव प्रदीप रामचंद्र थेटे, मुक्काम पोस्ट पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर बहात्तर एकशे एक्क्याण्णव एकाहत्तर तीनशे पंचावन्न.
हा, धन्यवाद प्रदीप भाऊ. तर अं, प्रदीप भाऊने ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं कॅलजी हे उत्पादन वापरलं होतं. तर प्रदीप भाऊ, तुम्ही कितव्या दिवशी वापरलं होतं?
मी हे बावन्नाव्या दिवशी वापरलं कॅलजी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं. त्याच्यामध्ये मला रिझल्ट असे आले की घडाला एकदम लवचिकपणा आला आणि मण्यांची साईज पण व्यवस्थित आली.
म्हणजे
त्यामुळं मला सर्वांना सांगायची इच्छा अशी आहे का सर्वांनी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं कॅलजी हे प्रॉडक्ट वापरायला हरकत नाही.
अं, धन्यवाद प्रदीप भाऊ. म्हणजे आज वापरून जवळपास सात ते आठ दिवस झाले आणि त्या कॅल्शियमच्या अं, आलेल्या लवचिकतेमुळे तुम्हाला फुगवणीमध्ये फा- फार मोठा परिणाम मिळाला.
आठ दिवस झाले. फुगवणी.
तर जसं प्रदीप भाऊनी कॅलजी वापरून आपल्या गडामध्ये लवचिकता आणली आणि त्याचा परिणाम फुगवणीमध्ये झाला, तर आपण सर्वांनीही एकदा कॅलजी वापरून त्याचा अनुभव घ्यावा. धन्यवाद.